डोंगर खडे रुतती पायाला, काय ग रुक्मिणी खडे रुतती पायाला.
तापले डोंगर खडे रुतते पायाला, काय ग रुक्मिणी खडे रुतते पायाला.
सीताबाई रड हात लावून कपाळाला, काय ग रुक्मिणी हात लावून कपाळाला.
जिजाबाई रड हात लावून कपाळाला, काय ग रुक्मिणी हात लावून कपाळाला.
काय गत झाले गोविंद गोपाळाला, काय ग रुक्मिणी गोविंद गोपाळाला.
काय गोत झाले गोविंद गोपाळाला, काय ग रुक्मिणी गोविंद गोपाळाला.
सीताबाई रड अंधऱ्या डोंगरात, काय ग रुक्मिणी अंधऱ्या डोंगरात.
सीताबाई बोल दऱ्या डोंगरात, काय ग रुक्मिणी दऱ्या डोंगरात.
नत सरजाची सरली करंड्यात, काय ग रुक्मिणी सरली करंड्यात.
नत सरजाची सरली करंड्यात, काय ग रुक्मिणी नत सरली करंड्यात.
सीताबाई सीता वनवासी गेली दगडाला उष्टी, काय ग रुक्मिणी गेली दगडाला उष्टी.
सीताबाई रड गेली दगडाला उशी, काय ग रुक्मिणी गेली दगडाला उशी.
काय गत जा असं ध्यानात नाही येते.
हा, म्हणा म्हणा, येईल येईल, राहू दे, बंद नको करू. आता
एखादा शब्द विसरतो पुढे येते ध्यानात.
बोला बोला बोला, पुढचं बोला, पुढचं बोला.
दुसरं म्हण.
हा म्हणा.
तेच म्हण.
हा म्हणा, व्हिडिओ चालू.
सकाळ उठून मी उघडीते दरोजा, काय ग रुक्मिणी मी तर उघडीते दरोजा.
सकाळी उठून मी तर उघडीते दरुजा, काय ग रुक्मिणी मी तर उघडीते दरुजा.
नजर पडली दारी तुळस सारजा, काय ग रुक्मिणी दारी तुळस सारजा.
नजर पडली दारी तुळस सारजा, काय ग रुक्मिणी दारी तुळस सारजा.
सकाळ उठून हातदाराच्या बाईला, काय ग रुक्मिणी हातदाराच्या बाईला.
सकाळी उठून हातदाराच्या बाईला, काय ग रुक्मिणी हातदाराच्या बाईला.
तुळशीच्या वट्यावरी रामरिंगाचा पायला, काय ग रुक्मिणी रामरिंगाचा पायला.
तुळशीच्या वट्यावरी राम रिंगत पाहिला, काय ग रुक्मिणी राई रिंगत पाहिला.
सकाळ उठून मी तर उघडीते कडी, काय ग रुक्मिणी मी तर उघडीते कडी.
सकाळी उठून मी तर उघडी ते कडी, काय ग रुक्मिणी मी तर उघडी ते कडी.
नजर पडली दारी तुळशीची माडी, काय ग रुक्मिणी दारी तुळशीची माडी.
नजर पडली दारी तुळशीची माडी, काय ग रुक्मिणी दारी तुळशीची माडी. म्हणा म्हणा, हसू नका आई, हसू नका, म्हणत राहा म्हणत राहा.
सकाळ उठून हातदाराच्या बाईला, काय ग रुक्मिणी हातदाराच्या बाईला.
सकाळी उठून हात दाराच्या बाईला, काय ग रुक्मिणी हात दाराच्या बाईला.
तुळशीच्या वाट्यावरी रामरिंगाचा पाहिला, काय ग रुक्मिणी रामरिंगाचा पाहिला.
तुळशीच्या वाट्यावारी राम रिंगत पाहिला, काय ग रुक्मिणी राम रिंगत पाहिला.
तुळशी ग बाई नको इंडुराणी वणी, बैसवा नको इंडुराणी वणी, काय ग रुक्मिणी नको इंडुराणी वणी.
तुळशे ग बाई तुळशे ग बाई नको इंडुराणी वनी, काय ग रुक्मिणी नको इंडुराणी वनी.
बस माझा वाडा जागा देते इंद्रबनी, काय ग रुक्मिणी जागा देते इंद्रबनी.
बैस माझा वाडा जागा देते इंद्राबनी, काय ग रुक्मिणी जागा देते इंद्राबनी.
तुळशी ग बाई नको इंडू जंगलात, काय ग रुक्मिणी नको इंडू जंगलात.
तुळशे ग बाई नको इंडू जंगलात, काय ग रुक्मिणी नको इंडू जंगलात.
बैस माझा वाडा जागा देते अंगणात, काय ग रुक्मिणी जागा देते अंगणात.
बैस माझा वाडा जागा देते अंगणात, काय ग रुक्मिणी जागा देते अंगणात.
गेला नाही लेक तिना तुळस लावाई, काय ग रुक्मिणी तिना तुळस लावाई.
जनालाई लेख तीन तुळस लावाई, काय ग रुक्मिणी तीन तुळस लावाई.
एर जरा गाली तर गोविंद जावाई, काय ग रुक्मिणी तर गोविंद जावाई.
येर जरा घालीचा गोविंद जावाई, काय ग रुक्मिणीचा गोविंद जावाई.
जारड रडती बाई करडती, काय ग रुक्मिणी बाई करडती.
जड रडतीस बायका रडती, काय ग रुक्मिणीस बायका ग रडती.